राहता कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज परिवहन विभागाच्या वतीने सुरक्षा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. उपविभागीय परिवहन अधिकारी जोशी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला. यावेळी हेल्मेट रॅलीचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमात विशाल मोरे सर, मोटर वाहन निरीक्षक, रणजित गलांडे, पोलीस निरीक्षक, राहता पोलीस स्टेशन, तसेच सेमो वाणी, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक उपस्थित होते. यावेळी सुरक्षित वाहतुकीच्या नियमांबद्दल जागृती करण्यात आली. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून अतुल आवडे, राणी सोनवणे, पांडुरंग सांगळे, हमेद निकेब आणि सचिन सानप उपस्थित होते. वाहन चालक व नागरिकांना सुरक्षित वाहतुकीचे महत्त्व पटवून देण्यासाठी अनेक उपाययोजना व चर्चासत्रांचे आयोजन करण्यात आले. ड्रायव्हिंग स्कूलचे प्रतिनिधी आणि चालकांनी सहभाग घेतला. याशिवाय विविध वाहन कंपन्यांचे प्रतिनिधी देखील उपस्थित होते. कार्यक्रमामध्ये नागरिकांनी हेल्मेट वापरण्याचे महत्त्व समजावून घेतले आणि सुरक्षित वाहन चालवण्यासाठी शपथ घेतली. राहता कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये झालेल्या या उपक्रमाचे सर्व स्तरांतून कौतुक करण्यात आले. Rashtra Sahyadri Newsसाठी प्रतिनिधी गणेश निर्मळ, राहता.